तो चलिए शुरू करते हैं।
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर रात्री आम्ही निघालो सेलिंगसाठी. ॲक्च्युली माझा रेस्ट टाईम होता, त्याच्यामध्येच आम्ही निघालो आणि जस्ट माझा वॉच संपला आहे आणि वॉचवरनं आला आहे, कारण वॉचवरती मोबाईल नाही घेऊन गेलेला मी. कारण रात्री असं झालं की मी फॅमिलीच्या जोडीला बोलत असल्या कारणाने मी मोबाईल चार्ज केलाच नाही आणि पूर्ण बॅटरी लो झाली होती. तर जस्ट चार्जिंगला लावून गेला होता, तर जस्ट आलो आहे, आता जातोय, फ्रेश वगैरे होतोय आणि जाऊन झोपतोय, कारण जस्ट नेटवर्कसुद्धा आलं आहे, म्हणून फॅमिलीच्या जोडीला सुद्धा थोडी बोलून घेतलं आहे. आणि वेदर तर सध्या ठीक आहे आणि आता आम्ही अबू मुसाला पोचले. चला तर मित्रांनो, तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.
Good afternoon मित्रांनो. सकाळी सात वाजता झोपलेलो, आता दोन वाजल्या, दोन वाजता उठलं कारण भरपूर झोप आलेली म्हणून झोपूनच गेलो. मी नंतर उठेल आणि जेवेल गपचूप. तर आम्ही जस्ट दुबईमध्ये पोहोचलो आणि मला वाटतं I think समोर तर दिसत आहे, म्हणजे आम्ही ऑलमोस्ट पोहोचलो तर आहे. तर आम्ही एक दोन तासामध्ये आम्ही पोर्टमध्ये एंटरसुद्धा करू. तर जातो आता पटापट जेवतोय पहिला, कारण कधी पण पोर्टमध्ये एंटर करतील म्हणून जाऊन जेवलेला बरं आहे. जातोय आता पटापट, काय आहे बघू जेवायला. चला तर जेवायला आलोय आणि जेवायला काय आहे तर मच्छी फ्राय आहे आणि भात. तर मित्रांनो जे जेवायला आलेलो आणि जेवता जेवता काय बराबर पोर्टच्या समोर येऊन स्टँड बाय झालो. स्टँड बाय ना म्हणजे अजूनपर्यंत जात आहेत. मला वाटतं I think direct entry आहे आमची, त्याच्यामुळे डायरेक्ट जातच आहेत. बरं आहे, डायरेक्ट एंट्री आहे. तर मित्रांनो नेट तर यूज करायला भेटेल पोर्टवरती. तर आता अर्धा तास बाकी आहे, जाऊन थोडं रूममध्ये बसतोय कारण नेटवर्क तर नाही आहे. दुबईला आला म्हणजे नेटवर्कसुद्धा गेला आहे. तर बघू आता दुबईला आज तर न्यू इयर आहे, तर काय तिकडे आतिषबाजी तर असेलच, बघायला भेटते का बघू आम्हाला. गुड इव्हनिंग मित्रांनो. तर आता आम्ही जस्ट हमरिया पोर्टला झालोत बर्थिंग. ॲक्च्युली मला वर यायला जमलं नाही कारण इंजिनमध्ये स्टँड बाय होता मी. तर आता काही नाही, जातोय, वॉच सुद्धा संपलाय, फ्रेश वगैरे होतोय आणि मार्केटला जायचं आहे मला, कारण काहीतरी खाण्यासाठी आणायचं आहे. तर बघू आता कोण येतोय जोडीला कोण नाही ते. जर आलं तर जाईल, एकटा जायला कंटाळतो कारण एवढं भरपूर लांब आहे म्हणून. तर बघू आता सौरभ वगैरे आहेत, त्यांना विचारतो येतात का नाही ते, जर आले तर बरं आहे. तर चला जातोय आता. सोहेल सुद्धा तिथे वॉचवरती बसलाय, जातोय पहिला गरम पाणी स्टार्ट करतोय आंघोळीसाठी.
Two hours later.
चला तर मित्रांनो जस्ट शिपवरती नॉर्मली जेवलो, कारण का जर जेवलो नसतं तर कुक आहे त्याने मग किटकिट केली असती, त्याच्यामुळे नॉर्मली जेवलो आणि आता चाललो जाऊन जेवतील. मार्केटमध्ये थोडं शॉपिंगसुद्धा करायचं आहे. तर मी अगोदरच बोललेला की दोघं म्हणजे पार्टनर असेल तर मी जाईल, तर दोघं जण आहेत, सौरभ पण आणि ब्रिजेश पण आहे. ब्रिजेशला ॲक्च्युली पैसे ट्रान्सफर करायचे आहेत आणि सौरभ आणि मी चाललाय हॉटेलला जेवायला. तर चला आता बघू काय भेटेल, कारण त्या दिवशी तर होतं की भुर्जी होती आणि डाळ होती, पण आज बघू काय आणि काय नाही ते. तुम्ही कंटिन्यू राहा मित्रांनो.
मी गेलेले जेवायला. ॲक्च्युली मार्केटमध्ये जे काम होतं ते तर झालं आमचं, पण जेवायचा जो प्लॅन होता तो कॅन्सल झाला, कारण हॉटेल होता बंद. त्याच्यामुळे आलो रिटर्न. आता बघू उद्या जर टाईम भेटला तर जाऊ, नाहीतर मग काय नाही, कारण रात्री जर लोडिंग स्टार्ट झाली तर मॉर्निंगपर्यंत तर संपेल ऑलमोस्ट. तर बघू आता काय ते. जे शॉपिंग वगैरे करून चाललेत, नॉर्मली जे खायचे वस्तू असतात ते. आणि चालू आता परत शिपवरती. शिपवरती जाऊन इंटरनेट यूज करा, कारण वायफाय भेटतोय शिपवरती, म्हणून टेन्शन नाही. आणि हे बघा, चला तर मित्रांनो, जस्ट आलोय. काय नाही, दिवस फुकट गेला आमचा हॉटेल हॉटेल करता करता. तर मी ब्लॉग इथेच एंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, good night.